महत्त्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. सध्या सातारा जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची आचारसंहिता लागू आहे. या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षिका श्रीमती वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजीव नवले यांच्या सूचनेनुसार अवैध अग्निशस्त्र धारकांविरुद्ध विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी पोलीस निरीक्षक श्री निलेश तांबे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अमर हॉटेल, वाढे फाटा, सातारा येथे मोटारसायकलवर थांबलेल्या एका इसमाची तपासणी करण्यात आली. अंगझडती दरम्यान त्याच्याकडे परवान्याविना देशी बनावटीचे पिस्तूल आढळून आले. चौकशीत त्याने हे शस्त्र दुसऱ्या इसमाकडून घेतल्याची कबुली दिल्याने त्यालाही ताब्यात घेण्यात आले. पुढील कसून तपासात तिसऱ्या इसमाचे नाव समोर आले व त्याच्या अंगझडतीतून आणखी एक पिस्तूल जप्त करण्यात आले. या कारवाईत पोलिसांनी एकूण दोन देशी पिस्तुले आणि अंदाजे 60,000 रुपये किमतीची मोटारसायकल असा मिळून सुमारे 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सातारा, अपर पोलीस अधीक्षिका सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत सपोनी विनोद नेवसे, पोनी सोनू शिंदे आणि अंमलदार दादा स्वामी, मनोज गायकवाड, पंकज ढाणे, राजू शिखरे, प्रदीप मोहिते, मालोजी चव्हाण, संदीप आवळे दप्तरी, सतीश बाबर, प्रवीण वायदंडे आणि सुनील भोसले यांचे विशेष योगदान राहिले. या धाडसी आणि कौशल्यपूर्ण कारवाईबद्दल सर्व अधिकारी व अंमलदारांचे माननीय वरिष्ठांनी मनपूर्वक अभिनंदन केले आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.